दगड असता ना तो त्याने झाडा काढून घेऊन जायचा. आता झाडा आपल्याकडे त्रास देतात हा.
अच्छा, लोअर अडका सकाळी सकाळी घेतलं.
लय येतात ते धावत. चल.
काल आलेलो मासे पकडायला, त्याच जागी आता पुन्हा आलो आहे आपण. सकाळचेच 5:30 वाजलेत आणि हा मोठा पाजा आहे आणि हा बघा, हा मोठा पाजा आहे आणि पाणी बघा कसं गेलेलं आहे आणि रेती जी वाळू आहे ती पाण्याच्या बरोबर कशी खाली गेली आहे बघा. काल आपण ह्याच रस्त्याने चालत चालत गेलो होतो आणि त्यावेळेस हा वाला जो भाग आहे तो प्लेन होता आणि आता पाण्याबरोबर तो वरती येऊन त्याच्याबरोबर रेती वाहून गेलेली आणि तो भाग कसा झाला बघा. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आणि ते सुद्धा सकाळी सकाळी bakale गावामधून. आणि इथे मासे पकडायला आलेले आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि कालच्या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी आपण आलेलो होतो त्याच ठिकाणी सकाळी 5:30 वाजता इथे आलेलो आहेत. आणि बऱ्यापैकी म्हणजे सकाळी 5:30 वाजता आम्ही घरातून निघालो आणि इथेपर्यंत 15 मिनटं झाली असणार आहेत आणि बऱ्यापैकी उजाडलेला आहे, म्हणजे दिवस उजाडलेला आहे दिसतंय. आणि सकाळी सकाळचा हा नजारा वा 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 मस्त वाटतो. पक्ष्यांची किलबिलाट आणि आवाज त्यांचा छान वाटतो ऐकायला. तुम्हाला ऐकायला येतंय का माहिती नाही, मी शांत राहते म्हणजे तुम्हाला आवाज ऐकायला मिळेल.
आणि आपल्यासोबत राजू दादासुद्धा होता, तर तो इथे थांबलेला आहे. हावाला हे जे आहे ना इथे थांबले. आता दिसतंय की नाही माहिती नाही, पण नंतर तुम्हाला दाखवतेच. हे बघा इथे ना हे वालं इथे माशाने उडी मारली आणि आता ते इथून हे बघा हे पुढे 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 जात आहे. इथे मासा आहे आणि मोठावाला मासा असेल. मच्छी पकडायला यायचं म्हणजे लक बाय चान्स आहे, भेटले तर भेटले आणि नाहीतर अजिबातच नाही. आता काल आपण आलो होतो तर काल आपल्याला एकच मासा मिळाला होता आणि तो सुद्धा छोटा होता, कोकर मासा मिळालेला. आणि भानोशी काळे आणि भानोशी हे मासे इकडे खडकामध्ये भेटतात. तर काल येताना भाऊजींनी रॉड आणला नव्हता तो छोटावाला, आज आणलेला आहे. आणि आता आपल्याला किती मासे भेटत आहेत ते बघूया आपण. एकदम सकाळचं पाणी असतं 4-4:30चं आणि आता पाणी थोड्या वेळानंतर भरती यायला लागेल. पण अमावस्याचा ताण आहे म्हटल्यावरती खूप जास्त पाणी सुकलेलं आहे, कारण समुद्राचा हा जो काठ आहे किंवा खाडीचा हा जो काठ आहे तो तुम्ही बघताय किती खाली गेलेला आहे. इथे अजून एक दादा आला आहे आणि तिकडून राजू दादा सुद्धा येतोय.
पावलान भरपूर आहे ना फुलान. फुलान गेली भरपूर हा. पहिल्याच पावसात पाणी गादर झालं. हा हा तिकडनं मारू ना, कुत्रेच्या ना मारू ना.
हा, कुत्र्याच्या.
सोडलं नाही. नाही रे, जाळ्यामुळे
इथे पावसाने सुरुवात केलेली आहे आणि रिमझिम रिमझिम पडतोय, जोरात नाही पडत आहे पण रिमझिम रिमझिम चालू आहे.
आणि मी इथे बसलेली आहे. खूप छान मस्त बसण्यासाठी जागा केलेली आहे. मच्छी भेटली वाटतं, काहीतरी भेटले, काहीतरी भेटले. गेली,
मस्त लागली होती. वर काढता काढता तिथपर्यंत आलो.
सुटली, तोडला की. मस्तपैकी एक मच्छी मिळालेली आहे. काहीतरी मिळतंय, काहीतरी. वाव, काही भानोशीच ना, भानोशी मिळाली आहे.
किती ठरवली.
तर चारा लावलेला ना, शेवाळी.
हा,
हा, केवढी मोठी आहे. त्याचा काटा बेकार ना, काटे बघ कसे फुलवला ना लगेच. बोनी झालेली आहे आमची. इथे पिशवी ह्या खांबाला बांधून ठेवली आहे पाण्यामध्ये भिजवत, म्हणजे तो masa जिवंत राहील यासाठी.
अजून एक काहीतरी मिळालेलं आहे मस्त. कोकर भानोशीचा. अरे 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 अरे, आता सुटली. तोडला ना त्यांना ना.
हे अडकलं कुठे वरती काही ठेवलं.
चमारी <laughs> गेमच झालाय चांगला.
काय काय टाकला.
<laughs> माशांनी पकडायचं तर झाडांनी पकडलंय.
गेला बघ.
दुसरी भानोशी मिळाली.
आता काढू कसा वर जाऊन. सुरुवात धरून ठेवतो. पण नाही गेला.
एकदम वरा तुटेल. इकडे ह्या साईडला आहे, ह्या साईडला. बापरे, होईल का जायला?
सावकाश.
तिकडे आहे ना.
वडू.
हा, दिसली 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 थांब. अजून येणार नाही ती परत अडकेल. आता वड बघू. इथे
नाही, अडकली आहे.
अडकली. मारू. आई घर कशी बघ उपटली ती. अरे ते फारात ही झाली ना, सुटली ना, त्याच्यावर वर उडाली ते त्या ह्याच्यावर जाऊन अडकली. ते बोलतो तिथे बसतात ते.
किती ताई? 5.5.
हात बघ थरथर थर.
थंडी लागली, थंडी लागली, थंडी. पाऊस आहे, पाऊस पडतोय ना.
आणि ह्याची ते दिलंय हो.
पाणी भरत आलं आता. आपण इथे उभं राहूया. इथून दोन होडीवाले येतात मच्छी पकडत. दादाला काहीतरी एक मिळालंय वाटतं. येत नाही मच्छी? मच्छी मिळाली? मच्छी आहे का दगडात अटकला?
दगडा दगडा.
दगडात अटकले की असे वांदे.
वड्यात जा, होय काय? घेऊन चल. आता नाही भेटणार. मला काकाचा गाव पोहोचणार. अरे कधी केलं ते? हा? कधी? रात्री. हा? झाडा आता हय वडत नाही घाण. अरे तुम्ही आडव्यात मारल्या तर दिसणार का? मी उभ्या मारल्या वाटलं इकडे बाई. एका उभ्या मारल्या, तुम्ही आडव्यात मारून सांगा. होडी घेऊन ये का वजन टाकूया तुका. अरे पावसाळ्यात जास्त त्रास आहे तुला.
पाणी भरलं. तुटली. या होडीवाल्यांनी ते जाळं टाकलं होतं, त्या जाळ्यामध्ये सुद्धा मच्छी मिळाली आहेत. पाणी वरच्या साईडला चाललंय. मग असे पाणी इथून खाली जात होतं, आता हे वरच्या साईडला इकडे चाललंय पाणी, म्हणजे भरती आलेली आहे. हे बघा इकडे पाणी भरलेलं आहे. त्यांना कोणती मच्छी मिळेल? बनवशील? आणि पाऊस काय थांबत नाहीये, थोडा गेला होता, आता पुन्हा चालू झाला आणि आता असं वाटतंय जोरदार पडणार आहे, कारण ढग सुद्धा मस्त भरलेले आहेत, काळे काळे झालेत आणि जोरात पाऊस पडेल आता. आम्ही आता जायच्या मार्गावरती आहोत आणि पाणी बघताय तुम्ही काय स्पीडमध्ये वरती चाललंय, म्हणजे भरती आलेली आहे. आणि इथे हे जे खडकावरती आपण उभं होतो ते पूर्णपणे भरलेले आहेत. हे बघा इकडे पण भरलेले आहे. आता इथून इथून रस्ता काढत जायचं आहे.
आले चांगले व्हिडिओ.
चला, दोन मासे तर मिळालेले आहेत. भानोशी मच्छी मिळालेली आहे आपल्याला. आणि आता आपण घरी चाललोय, कारण पाऊससुद्धा जोरात कोसळण्याची शक्यता आहे. बघा, थेंब थेंब तर पडतायतच आहेत आणि समुद्राचं सुद्धा पाणी वरती येत चाललंय, भरती आलेली आहे. तर हा व्हिडिओ तर मला नक्की आवडलाच असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.